एखादं शुभकार्य असो किंवा घरामध्ये छोटा मोठा कार्यक्रम असो, अगदी सणावाराला सुद्धा आवर्जून केले जाणारे गुलाबजाम. आणि गुलाबजाम म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतात. तर हा गुलाबजाम बनवण्यासाठी अजिबात खवा मावा खूप जास्त खटाटोप न करता, खूप जास्त खर्च न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीत आज आपण रसरशीत आणि सोपे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गुलाबजाम बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा साखरेचा पाक केला जातो. म्हणजे असा हा पाक तयार केला की गरम गरम गुलाबजाम आणि गरम गरम पाकामध्ये ते आपल्याला घालणं अगदी सोयीस्कर होतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, मेजरिंग कपने बरोबर दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः चारशे ग्राम प्रमाणात साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसतील तर घरातली कोणतीही एखाद्या मोठ्या वाटीचं प्रमाण घ्या आणि त्याने दोन कप किंवा तुम्ही वजनाने घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. जर तुमची साखर दोन कप असेल तर त्याला दीड कप तुम्हाला साधं पाणी घालायचं आहे. तर हे गुलाबजाम बनवण्यासाठी साखरेचं आणि पाण्याचं प्रमाण योग्य असलं की तुमची चासणी अगदी परफेक्ट तयार होते. आता आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि पळीने अगदी तळापासून ढवळत एकसारखं साखर संपूर्ण विरघळेपर्यंत पाण्याला असं हे ढवळून घ्यायचं आहे. तर साधारणतः साखर या पाण्यामध्ये विरघळायला एक तीन ते चार मिनिटं मोठ्या आसेवर लागू शकतो. तर तुमच्यापैकी बरीच जण असतील ज्यांना साखर चालत नसेल तर साखरेऐवजी बारीक चिरलेला गूळ किंवा गुळाची पावडर तुम्ही सेम प्रमाणात वापरू शकता. म्हणजे तुम्हाला साखर जर चालत नसेल तर गुळाचा पाक तुम्हाला करून हे गुलाबजाम अगदी नक्कीच करता येणार आहे. तर बघू शकता तीन ते चार मिनिटं मोठ्या आसेवर साखर संपूर्ण पाण्यामध्ये विरघळलेली आहे. असे छान याला बुडबुडे आले की आणखीन एक दोन ते तीन मिनिटं मोठ्या आसेवर आपण याला उकळून घेतलेला आहे. एक किंवा दोन तार न करता फक्त हातावर बघितलं की मधाप्रमाणे थोडं चिकट लागलं पाहिजे, म्हणजे गुलाबजामसाठी हा पाक तुमचा तयार झालेला आहे. गरम गरम पाक झाकून ठेवायचा आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला असा हा पाकाची तयारी आपण करून ठेवली की अगदी आयत्या वेळेस गरम गरम गुलाबजाम तुम्हाला गरम गरम पाकामध्ये घालता येतील. हे पहिलं काम झालं. दुसरं काम म्हणजे आपण आता गुलाबजाम करणार आहोत. आता गुलाबजाम म्हटलं की आठवतं ते म्हणजे फक्त गिट्स आणि गिट्स म्हणजे गुलाबजाम. आज आपण गिट्सच्या इन्स्टंट मिक्स गुलाबजामपासून फक्त तीन स्टेपमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीत गुलाबजाम कसे बनवायचे ते बघणार आहोत. अजिबात खवा मावा न वापरता अगदी साधी आणि सोपी पद्धत. तर साधारणतः नवीन पॅकेटमध्ये हे गुलाबजाम इन्स्टंट मिळतं. तीन स्टेपमध्ये गुलाबजाम तयार केले जातात आणि दोनशे ग्रामचं पाकीट तुम्हाला अगदी बाजारात सहज उपलब्ध होतं. शिवाय कंपनी सांगते यामध्ये आर्टिफिशियल कलर, फ्लेवर किंवा कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही. आता पॅकेट फोडल्यानंतर असं हे काही प्रीमिक्स तुम्हाला उपलब्ध मिळतं. तर साधारणतः दोनशे ग्रामचं हे पॅकेट आहे आणि कपाने जर मोजाल तर साधारणतः एक दीड कप हे प्रीमिक्स मिळतं.
आता जर तुम्ही कपाने मोजून घेत असाल तर कपाने घेऊ शकता, डायरेक्ट पॅकेट फोडून तुम्ही परातीमध्ये हे पीठ मळून घेऊ शकता. सुरुवातीला छोट्या मोठ्या गुठळ्या असतात त्या मोडून टाकलेल्या आहे. आता याच कपाने जर दीड कप हे प्रीमिक्स असेल ना तर याच कपाने बरोबर एक कप गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी साधं पाणी घेतलं तरीसुद्धा चालू शकेल, पण हलकंसं ते गरम असावं. आता दूध आपण एक कप घेतले, पण लागेल तसं थोडं थोडंच घालायचं आहे आणि छान मऊसूद गोळा आपण याचा मळून घेणार आहोत. आता हे पीठ मळत असताना खूप जास्त जोर लावायचं नाही, खूप जास्त मळत वगैरे बसावं लागत नाही. अगदी हलक्या हलक्या हाताने पिठाचा फक्त असा गोळा करून घेतलेला आहे. सुरुवातीला एक दोन ते तीन चमचे आपण इथे दूध घातले, पुन्हा थोडंसं कोरडं वाटतंय म्हणून पुन्हा दोन ते तीन चमचे आपण इथे दूध घातले. म्हणजे लागेल तसं थोडं थोडंच दूध किंवा पाणी घालत असाल तर पाणी घालू शकता. आणि असा हा छान मऊसूद जसा आपण चपाती किंवा कणकेचा गोळा मळतो ना, अगदी तसाच आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे पीठ तुमचं गुलाबजाम बनवण्यासाठी तयार झाले की नाही हे बघण्यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण पिठाचा गोळा मळून झाला की हातावर एक गोळी घेऊन असा हा छान गोल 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 आकार देत याला एकही क्रॅक्स नसेल तर हे पीठ तुमचं गुलाबजाम बनवण्यासाठी अगदी शंभर टक्के तयार आहे असं समजावं. जर याला छोटे मोठे क्रॅक्स किंवा थोड्या भेगा वगैरे पडत असतील तर आणखीन थोडंसं दूध घालून तुम्ही हे मळू शकता. संपूर्ण मळून झालं की यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालणार आहोत, जे गिट्स कंपनीचंच आपण इथे वापरलेलं आहे. हे गाईचं तूप असल्यामुळे एक तर पचायला हलकं, छान दाणेदार असल्यामुळे खायलाही अगदी छान लागतं, शिवाय अगदी सुगंध मस्त येतो. यामध्ये सुद्धा कंपनी सांगते no preservative, no artificial colour किंवा फ्लेवर वापरलेला नाही. सगळ्या शेवटी पीठ भिजवून घेतलं की अर्धा चमचा साजूक तूप घालून छान गुळगुळीत होईपर्यंत मळून घेणार आहोत. असं केलं की काय होतं, याला थोडे मोठे उरलेले क्रॅक्स वगैरे असतात, थोड्या भेगा वगैरे असतात, सगळ्या नष्ट होतात आणि तुमचं पीठ छान तयार होतं. एक कप दूध घेतलेलं होतं त्यातलं फक्त अर्धा कप आपण इथे वापरलेला आहे. आता हाताला पुन्हा थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहोत आणि आवडीप्रमाणे छोटे मोठे जसे तुम्हाला गुलाबजाम करायचे असतील तसे तुम्हाला गोळे करून घ्यायचे. मी अगदी छोटे छोटेच करणार आहे, कारण छोट्याशा कढईमध्ये भरपूर छान फुललेले आणि भरपूर गुलाबजाम तुमचे तयार होतात. असं पॅकेटवर लिहिले चाळीस गुलाबजाम होतात, पण तुमच्या करण्यावर आहे. तुम्ही जर लहान करत असाल तर भरपूर होतील, जर मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. लांब आकाराचे सुद्धा करू शकता किंवा असे हे अंगुरी गुलाबजाम किंवा छोटे छोटे मीडियम साईजचे गुलाबजाम करू शकता. बघू शकता असे हे छोटे छोटे आकाराचे आपण सगळे गुलाबजाम करून घेणार आहोत आणि इतके गुलाबजाम करण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटं लागलेली आहेत. असे हे संपूर्ण गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. फक्त हे करत असताना हातावर थोडंसं पीठ घेऊन चांगलं चोळून चोळून आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी असे हे मोकळे करून घ्यायचं आहे. आता गुलाबजाम तळण्यासाठी सुद्धा किड्स कंपनीचंच गाईचं हे साजूक तूप वापरणार आहोत. किड्स कंपनीचं साजूक तूप मला का आवडतं माहिती आहे का? एक तर हे गाईचं आहे म्हणजे पचायला हलकं जातं, लहान मुलं असेल, आजी आजोबा असतील, सगळ्या वयोगटाला अगदी पचू शकतं. शिवाय छान दाणेदार आहे, याला सुगंध छान आहे. यामध्ये आर्टिफिशियल कलर, फ्लेवर किंवा कोणतंही प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही असं कंपनी सांगते. तर असं हे गिट्स कंपनीचं आज आपण मस्त दाणेदार साजूक तूप हे गुलाबजाम तळण्यासाठी वापरणार आहोत.
त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे. तर छोटीच कढई गरम करून घ्यायची आहे, म्हणजे कसं थोड्याशा तुपामध्ये छान गुलाबजाम तुम्हाला तळून घेता येतील. तसं हे साजूक तूप दीड कप घातलेलं आहे. मोठ्या आसीवर छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. एकदा तूप गरम झालं की गॅस आपल्याला अगदी मंद करायचा आहे आणि पहिल्या घाण्यामध्ये खूप जास्त गुलाबजाम एकदा घालायचे नाही, एक सात आठ दहा घालायचे आहे आणि अगदी मंद आचेवर याला होऊ द्यायचं आहे. हे परफेक्ट झालं की आपोआप हे तुपावर तरंगू लागतात. तर बघू शकता साधारणतः एक दोन मिनिटात मध्यम आचेवर असे हे तुपावर तरंगू लागलेले आहे. असे छान वर आले की तुमचे गुलाबजाम अगदी हलके फुलके आणि अगदी पोकळ झालेले आहेत असं समजावं. आणि असं हे झारीने किंवा पळीने एकसारखं गोल गोल फिरवत म्हणजे सगळीकडून छान याला शेक मिळतो आणि सगळीकडून एकसारखा तळला जातो. या पद्धतीने आपल्याला साधारणतः एक सात ते आठ मिनटं अगदी मंद आचेवर तळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी आतपर्यंत चांगले ते लालसर तळले जातात. गुलाबजाम तळताना एक तर गॅस मोठा करायचा नाही आणि खूप जास्त घाई करायची नाही. मंद आचेवर अशा गोल्डन रंगावर एक सात आठ मिनटं आपण करून घेतलेलं आहे. असे हे गरम गरम काढलेले गुलाबजाम गरम गरम साखरेच्या पाकामध्ये घालायचं आहे. आता साखरेचा पाक करून एक सात आठ मिनटं तरी झालेत, थोडासा कोमट झाला असेल तर गॅस चालू करायचा आहे आणि यावर आपल्याला एक उकळी घेऊन हे गुलाबजाम संपूर्ण यामध्ये घालायचे आहे. बघू शकता साधारणतः एक पाच मिनिटानंतर असे हे सगळे गुलाबजाम आपण तळून यावर घातलेले आहे. याचं प्रमाण तुम्ही इथे बघू शकता, चासणीचं गुलाबजामपेक्षा थोडंसं जास्त आहे, म्हणजे याला मुरायला किंवा चांगलं सोक करायला याला व्यवस्थित पाकाची गरज असते, तरच तुमच्या आतपर्यंत चांगले गुलाबजाम तयार होतात. झाकण लावायचं आहे आणि संपूर्ण रात्रभर किंवा एक सहा सात तास आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. शक्यतो गुलाबजाम जेव्हाही करता रात्रीच करून ठेवा, म्हणजे अगदी रात्रभर चांगले याला मुरायला वेळ मिळतो, सारखा सारखा हात लागत नाही आणि एक मस्त अगदी रसरशीत आणि सकाळी खाण्यासाठी गुलाबजाम तुम्हाला तयार मिळतील. तर मी सुद्धा रात्रीच करून ठेवलेले होते आणि सकाळी असे हे छान गुलाबजाम आपले खाण्यासाठी तयार मिळतील. तर असे हे रसरशीत अगदी साध्या सोप्या पद्धतीत बॅचलर सुद्धा बनवतील. पहिल्यांदा बनवत असाल तरी न चुकता तुम्हाला परफेक्ट गुलाबजाम तयार करता येणार आहे. अजिबात खवा मावा तुम्हाला वापरावा लागत नाही. दोनशे ग्राम किंवा एक पॅकेट गुलाबजाम प्रेमिक्सपासून साधारणतः एक पंचेचाळीस ते सेहेचाळीस आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. मी छोटे छोटेच केलेले आहे, तुम्ही जर मोठे करत असाल तर थोडेसे जास्त होतील. तर एखाद्या दिवशी गुलाबजाम खाण्याची जर इच्छा झाली तसं हे गेट्स इन्स्टंटपासून गुलाबजाम नक्की करून बघा. अगदी तीन स्टेपमध्ये मस्त तुमचे रसरशीत गुलाबजाम तयार होतील. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय, आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा आणि गिट्सबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आपल्याला नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.